नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस. या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. आपण आपल्या घरामध्ये अंगणामध्ये छान दिवे लावतो. तर गायीची तिच्या वासरासकट पूजा केली जाते. गायीची पूजा ही आपल्याला आपल्या कामपूर्तीसाठी तसेच मुलाबाळांच्या कल्याण व सदृढ आरोग्यासाठी ही पूजा केली जाते. दिवाळीमध्ये या दिवशी घरामध्ये दिवे लावले जातात. या दिवशी गायीची तिच्या वासरासकट पूजा केली जाते. गोमातेचं पूजन कसं करायचं, तिला कुठला नैवेद्य खाऊ घालायचा, आपण कुठल्या नियमांचं पालन करायचं, या दिवशी कुठल्या पदार्थाचं सेवन करायचं नाही, हेच मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. 17 ऑक्टोबरला वसुबारस आहे, तर या दिवशी आपल्याला मनोभावे गायीची पूजा करायची आहे. जरी आपल्या घरामध्ये गाय नसेल तरी आपण जवळच्या गोठ्यामध्ये किंवा गोशाळेमध्ये जाऊन आवर्जून गायीची पूजा करा, कारण या दिवशी गायीच्या केलेल्या पूजनाला खूप महत्त्व आहे. यामुळे आपले बरेच दोष नष्ट होतात, आपला शुक्र आणि केतू हा मजबूत होण्यास मदत होते. त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी गायीची पूजा करायची आहे. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो. तर आता हे तिथे दिवा लावून घेतला आहे, पूर्वतयारी करून घेतली आहे. आपण जिथे पूजा मांडणार आहोत तिथली जागा आपल्याला गोमूत्र गंगाजल टाकून स्वच्छ करायची. आता दिव्याची पूजा करायची. दिव्याला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असं म्हणून दिव्याला नमस्कार करा. आता गणपती बाप्पांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नम नमो नमः असा मंत्र म्हणायचा आहे. पंचामृताने अभिषेक करा. नंतर परत शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. हे झालं की गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि साईडला ठेवून घ्यायची. आता या दिवशी एकादशी आहे, त्यामुळे आपण बाळकृष्ण भगवानांची सुद्धा पूजा करणार आहोत. तर त्यांची मूर्ती आपल्याला पाटावर ठेवून घ्यायची. शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि परत शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः असं म्हणायचं आहे. या दिवशी एकादशी आहे, तर ज्यांना एकादशीचा उपवास नाही ते पण या दिवशी उपवास करू शकतात वसुबारसचा. आणि तो आपण संध्याकाळी गवारीची भाजी आणि भाकरीसोबत हा उपवास आपल्याला सोडायचा असतो. या दिवशी आपल्याला गहू किंवा मूग या पदार्थाचं सेवन करायचं नाही आहे आणि दुधाचे पदार्थ किंवा दुधापासून बनलेले इतर पदार्थ यांचं आपल्याला सेवन करायचं नाही. तर हा एक नियम आपल्याला पाळायचा आहे. आता या दिवशी गाईची पण छान पंचोपचारे पूजा करा. गाईची पूजा करताना आपल्याला आधी तिच्या पायावर पाणी व्हायचं आहे. चारही पायांना पाणी वाहिलं की मग पायांना हळदी कुंकू लावायचं आहे. मग थोडंसं अंगावर पाणी लावा आणि गाईची पण पूजा करा. आता घरात गाईची पूजा करताना तुम्ही ते पंचामृत वगैरे वाहू शकता, अशी गाईची पूजा करा. आता गाई ही आपली कामधेनू गाईची पूजा करायची आहे, म्हणजे गाई ही वासरासोबत असावी. तिचं वासरू हे गाईला दूध पिते, गाईच्या गळ्यामध्ये घंटा आहे आणि कान, शिंग अशी गाईचे सगळे अवयव व्यवस्थित दिसत आहेत अशी मूर्ती आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची. आणि मूर्ती नसेल तर तुम्ही गोठ्यात जाऊन पण गाईची अशा पद्धतीने नक्की पूजा करा, कारण या दिवशी गाईच्या पूजेला खूप महत्त्व आहे. आता इथे पाटावर जोडविड्याची पानं घेतलेत, त्याच्यावर आपल्याला अक्षदा, हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि आपण अभिषेक केलेला देवतांची इथे स्थापना करणार आहोत. तुमच्याकडे जर वस्त्र असतील तर आवर्जून या दिवशी देवांना वस्त्र घाला, कारण हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. आता बाळकृष्ण भगवानांना असा मुकुट तुमच्याकडे मिळाला तर नक्की घाला. बासुरी छोटीशी अर्पण करायची आहे, कारण या गोष्टी बाळकृष्ण भगवानांना खूप प्रिय आहेत. मोरपीस त्यांच्या डोक्यामध्ये त्यांनी घातला होता. गाईची पण छान पंचोपचारे पूजा करा, त्याला हळद कुंकू अक्षदा वाहा. गणपती बाप्पांना जर तुम्हाला दुर्वा मिळाल्या तर या दिवशी अर्पण करा. जास्वंदाचं फूल मिळालं तर ते पण अर्पण करा. गाईची पूजा करताना गाईच्या डोक्याला हळदी कुंकू लावायचे, पाठीला पण हळदी कुंकू लावा आणि गाईच्या वासराला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून छान पूजा करायची आहे. या दिवशी गाई वासराची पूजा केल्याने आपला शुक्र आणि केतू ग्रह मजबूत होण्यास मदत होते. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. भरीव चौकोन काढायचा आहे खाली पाण्याने, त्याच्यावर आपल्याला नैवेद्याची वाटी ठेवायची असते. नंतर गोमातेला पण आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी पूजा करताय तर आपण त्या दिवशी गाईला उडदाचे वडे खायला घालायचे संध्याकाळी, दिवसा आपल्याला घालायचे नाही आहेत, कारण या दिवशी एकादशी आहे. या दिवशी गाईला आवर्जून उडदाचे वडे, गहू किंवा भिजवलेला गूळ हे आपल्याला गाईला खाऊ घालायचे. अशी गाईची पंचोपचारे नक्की पूजा करा, कारण बघा गोमाता ही अगदी मातेसमान तिचं महत्त्व आहे. गाईपासून आपल्याला विविध गोष्टी मिळतात आणि त्या खूप महत्त्वपूर्ण आहेत. गाईचं गोमूत्र हे बऱ्याच आजारांवर औषध म्हणून वापरलं जातं. गाईपासून मिळालेल्या प्रत्येक गोष्टीचं आयुर्वेदशास्त्रामध्ये खूप मोठं महत्त्व आहे. तर अशी या गोमातेची नक्की पूजा करा. आणि जर तुमच्या जवळपास कुठे गाईचा गोठा किंवा गोशाळा असेल तर तिथं यथाशक्ती आपल्या चारा दान करा. आता तुम्हाला आवर्जून या दिवशी गोठ्यामध्ये जाऊन गाईची पूजा करायची आहे आणि गाईच्या पायाखालची थोडीशी माती आपल्याला घरी घेऊन यायचे आणि ते एका काचेच्या डबीमध्ये ठेवून आपल्याला ती आपल्या घरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही गोष्ट नक्की करा. तर अशी आपल्याला बाळकृष्ण भगवान, गणपती बाप्पा आणि गोमातेची आरती करायची आहे. तर गाईची आरती मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, झालेली सेवा मी गोमाता आणि बाळकृष्ण भगवान यांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.